मुळाच्या गौरी. आज वार मंगळवार, मंगळवारा दिवशी मुळाच्या गौरी. आम्ही गौरी काय करता, ग गौरी कानूची असते पाच डाम आम्ही तयार करतो. हळदी, हळदीचं एक पालेभाजी, तुळस, आगाडो आणि रानतिरडो अशी पाच मुळा एका ठिकाणी करून ते आम्ही बांधतो. त्याच्यानंतर तांब्याचा तांब्या मुळाच्या गौरी इले. संध्याकाळी तिका गूळ आणि भाकरीचो नैवेद्य दाखवायचो. आता जेवणाचो आम्ही दाखवतो. आता दाखवून झालो आणि संध्याकाळी आता गुळणी भाकरी तिचो नैवेद्य, उद्या जेवणाचो नैवेद्य. अशा आमच्या मुळाच्या गौरी पाणीउट्यावरसून घेऊन यायचो सगळ्या बायकांनी आणि तिची पूजा करायची. ही प्रथा आमची गौरीची, मुळाच्या गौरीची.
नमस्कार मित्रांनो, मी आशिष, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय. मित्रांनो, आज गणपतीचा पाचवा दिवस आणि आज गौरी पूजन. काल आपले मुळाची गौरी इलेले असत, तुम्ही बघलास, आणि आज आपले औषाची गौरी येणार असत. तुमका औषाची गौरी आज मी दाखवतले, गौरी पूजन कसं होतला, परत औसो भरणी कशी होतली. आजच्या व्हिडिओ तुमका बघूक गावतला. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या गौरी मातेचं आगमन झालेलं असा.
घ्यावा.
खेळात हात लावलेले हळद कुंकू. आता हो. पाच वेळा ना.
होय. गोल फिरव आणि मग गणपती घे.
अरे लाडू खाता आता.
खालून खालून पडूया ना आपण.
खाली येऊ.
नाही, हे असा तुझं जे बोर्डिंगला ना त्या बोर्डिंगला हे का टाक. हा? तो त्या- त्याच्याबरोबर टाक ते का?
हो, मी म्हटलं नावाप्रमाणे राजल बाबा तू.
ए,
असं ते बसत आले.
हय कोणतो ओसो ठेवलेला?
काय?
ओसो कोणता आहे?
बंद केले.
आधी डोळे उघड, डोळे उघड.
सगळ्यांचे जोड्या.
अगं खय घातलं मम्मी.
गौराईचा दिवस आहे आज. संध्याकाळी फुगड्या खेळणार, त्या संध्याकाळी शूटिंग कर.
रात्री
आम्ही सबस्क्राईब करू, ठेंगा दाखवू तुला.
आमच्या घरात गौराई आली. सबस्क्राईब करा.
आमचा फोटोग्राफर बघा कडे
हा, काढू काढू दे काढू दे.
शुभ्रा.
मग नाही काढणार आहे.
कावळे गेले उडा. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयनु या ग बायानो शेजारणी नो या गया. आयनु या ग बायानो शेजारणी नो या गया. फुलून आलंय अंगण बाईची म्याने भरलं रिंगण. फुलून आलंय अंगण गायची म्यान भरलं रिंगण. चल ग माझ्या मैत्रणी जनवासिनी. चल ग माझ्या मैत्रणी माहेर वासिनी. कशान मन हे झालं ग बावर बावर. कशान मन हे झालं ग बावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चल जाऊ डोंगरी चंदन वृक्ष तोडावया, चंदन वृक्ष तोडावया.
घेतल्या कुऱ्हाडी
हा बरोबर आहे. चला
चंदन वृक्ष तोडावया हो, चंदन वृक्ष तोडावया.
चंदन तोडुनी फळ्या पाडुनी दारव्हाची तयारी झाली ना हो, आता दारव्हाची तयारी झाली ना हो.
चंदन तोडूनी फळ्या पाडूनी सर्वांची तयारी झाली ना हो, आता सर्वांची तयारी झाली ना हो.
सात शिरांचा नव्या ढोलांचा दारूया तयार झाला ना हो, आता दारूया तयार झाला ना हो. नव्या ढोलांचा दारूया तयार झाला ना हो, आता तारूया तयार झाला ना हो. वारा लागे ना तारू चाले ना, देवगड बंदरा मधुनी हो, आता देवगड बंदरा मधुनी हो.
वारा लागेना तारू चालेना, देवगड बंदरावरून हो, देवगड बंदरावरून हो.
देवगडच्या बाया दुरसुनी पाया, बंधूचे तारू आले ना हो, आता बंधूचे तारू आले ना हो.
देवगडच्या बाया दुरुनी पाया,
म्हणा गो. घेतल्या कुराडी चल जाऊ डोंगरी, चंदन वृक्ष तोडावया हो, चंदन वृक्ष तोडावया.
घेतल्या कुऱ्हाडी चंदन वृक्ष तोडावया, चंदन वृक्ष तोडावया.
चंदन तोडुनी फळ्या काढुनी, तारवाची तयारी झाली ना हो, आता तारवाची तयारी झाली ना हो.
चंदन तोडुनी फळ्या काढुनी, सर्वाची तयारी झाली ना हो, आता सर्वाची तयारी झाली ना हो.
वारा लागे ना तारू चाले ना, देवगड बंदरा मधुनी हो, आता देवगड बंदरा मधुनी हो.
वारा लागेना तारू चालेना, देवगड बंदरावरून हो, देवगड बंदरावरून हो.
देवडच्या बाया दुरसुनी पाया, बंधूचे तारू आले ना हो, आता बंधूचे तारू आले ना हो.
देवळच्या बाया दुसरी पाया, बंधूचे तारू आले ना हो, आता बंधूचे तारू आले ना हो.
लिंबू कापुनी कापुनी केल्या भेटी, लिंबू कापुनी कापुनी केल्या भेटी.
लिंबू कापुनी कापुनी केल्या भेटी, लिंबू कापुनी कापुनी केल्या
हा बरोबर आहे. खेळा तुंडा ती उडी मारीत नाही तन्वी, ती उडी मारीत नाही.
माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. माहेरला जाते हो नाखवा, माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
वेळ झाली आहे हळद थांबाची. ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.